पण जो हा माणूस असा आहे त्याचे दाखवायचे दात वेगळे आणि खायचे दात वेगळे आहेत.
आम्ही आमच्या भूमिकेनं जाऊ, पण आज जनतेच्या प्रश्नावर जे आम्ही आंदोलन करतोय त्यासाठी आम्हाला त्यांची मदत पाहिजे, म्हणून मी त्यांना आता भेटलो.
कोल्हापुरात लोकसभा निवडणुकीसाठी राजकीय पक्षांच्या नेत्यांच्या गाठीभेटी सुरू झाल्यात. हातकणंगले लोकसभा निवडणुकीसाठी ज्यांनी एकला चलोरेची भूमिका घेतली आहे ते स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते माजी खासदार raju shetty यांनी मंगळवारी मुंबईत uddhav thackeray यांची भेट घेतली. या भेटीमुळे मात्र अनेकांच्या भुवया उंचावल्यात. ठाकरे आणि शेट्टी यांच्या भेटीत लोकसभा निवडणुकीबाबत चर्चा झाली अशी माहिती ठाकरे गटाच्या शिवसैनिकांना मिळाली आणि त्यांनी नाराजीचा सूर उमटवणाऱ्या भावना व्यक्त केल्या.
खरं बघायला गेलं तर raju shetty मातोश्रीमधनं बाहेर पडले आणि त्यांनी प्रसारमाध्यमांना असं सांगितलं की अदानी उद्योगाचे जे प्रकल्प जे जे महाराष्ट्रामध्ये सुरू आहेत त्याच्या विरोधामध्ये मी जनआंदोलन उभं करणार आहे आणि त्याचा पाठिंबा मागण्यासाठी मी उद्धवजी ठाकरे यांच्याकडे गेलो होतो. पण जो हा माणूस असा आहे त्याचे दाखवायचे दात वेगळे आणि खायचे दात वेगळे आहेत. दोन हजार चौदाला महायुतीतनं यांना खासदार करून आम्ही लोकसभेवर पाठवलं. त्यावेळेला त्यानंतर विधानसभेच्या निवडणुका लागल्या, भारतीय जनता पार्टी आणि शिवसेनेची युती फिसकटली आणि ही शिवसेनेची जागा त्या ठिकाणी आम्ही राजू शेट्टींना दिली होती आणि हे भाजपबरोबर त्यावेळेला गेली. म्हणजे त्यांनी शिवसेनेशी गद्दारी केली हे उद्धव साहेबांच्या नेमकं त्या ठिकाणी लक्षात आहे. आपल्या माध्यमातून मी गेले एकोणीस वर्ष जिल्हा प्रमुख, तीन वर्ष तालुका प्रमुख आणि पाच वर्ष शहर प्रमुख म्हणून काम करतोय. उद्धवजी ठाकरे माझं दैवत आहे, बाळासाहेब माझे दैवत आहेत. माझ्यावर अन्याय होईल असं काय ते कृत्य करतील असं मला आज तरी वाटत नाही. मी निश्चितपणानं आपल्याद्वारे साहेबांना विनंती करतो, साहेब raju shetty हा माणूस बोलतोय तसं काम करत नाही, तो उलटा होत असतोय.
माजी खासदार यांनी महायुती आणि इंडिया आघाडीसोबत न जाण्याचा निर्णय घेतला असून त्यांनी मातोश्रीवर जाऊन uddhav thackeray यांची भेट घेतली. या भेटीनंतर कोल्हापूर जिल्ह्यात तर्कवितर्क लढवले जात असून नेमकं ह्या भेटीत काय घडलं हे raju shetty यांच्याकडूनच जाणून घेऊयात.
आघाडीमध्ये जाण्याचा आमचा विचार नाही आहे, आम्ही स्वतंत्रपणाने लढणार आहोत. ज्यावेळी निवडणुका जाहीर होतील त्यावेळी आम्ही आमच्या भूमिकेनं जाऊ, पण आज जनतेच्या प्रश्नावर जे आम्ही आंदोलन करतोय त्यासाठी आम्हाला त्यांची मदत पाहिजे, म्हणून मी त्यांना आता भेटलो. मविआशी मला काही देणं घेणं नाही. मी वेळोवेळी स्पष्ट केलेलं आहे की मविआच्या माध्यमातून त्यांनी जे काही विशेषतः काँग्रेस राष्ट्रवादीनं कारखानदारांना पूरक अशा प्रकारचं एफ आर पीचे तुकडे करणं किंवा भूमी अधिग्रहण कायद्याची मोडतोड करून जी रस्त्याला जमीन गेल्यानंतर शेतकऱ्यांना जी काही चार पट आणि पाच पाच पट मोबदला मिळायचा तो साठ टक्क्यांनी त्याच्यामध्ये कपात करण्याचं जी दुरुस्ती विधिमंडळामध्ये महाविकास आघाडीचं सरकार असताना केली, हे आमचे आक्षेपाचे मुद्दे आहेत आणि म्हणून आम्ही मविआ सोडलेले आहेत. त्या मुद्द्यावर जोपर्यंत स्पष्टीकरण मिळणार नाही तोपर्यंत मविआबरोबर जाण्याचा प्रश्न येत नाही. तरी सुद्धा त्या धोरणाला आमचा विरोधच आहे. पण आता शिवसेना अदानी सारख्या उद्योगपतींच्या विरोधात ज्यावेळी लढते त्यावेळी आमची एकट्याची अशा मोठ्या शक्तीशी लढण्याची ताकद नाही आहे. त्यामुळे चळवळीमध्ये अशा प्रकारची मदत घेणं गरजेचं. आम्ही स्वतंत्रपणानं निवडणूक लढवणार आहोत आणि तो तो निर्णय आमचा झालेला आहे. त्याचा पुनर्विचार करण्याचा सध्या तरी काही प्रश्नच येत नाही. ठरवलेलं आहे सहा जागा लढवण्याचं आणि ते दोन वर्षापासून आमची तयारी चालू आहे. आमच्या डोक्यामध्ये फक्त आणि फक्त शेतकऱ्यांचे प्रश्न असतात. पहिला आमच्या मुद्दे क्लिअर करा, मग पुढची चर्चा.
माजी खासदार raju shetti आणि uddhav thackeray यांची ही भेट राजकीय नाही तर शेतकऱ्यांच्या प्रश्नांबाबत झाली असं शेट्टी यांनी स्पष्टीकरण दिलं. परंतु या एका भेटीमुळे ठाकरेंचे निष्ठावंत सैनिक दुखावले गेले असून जाधव यांनी थेट raju shetti यांचे खायचे आणि दाखवायचे दात वेगळे आहेत, त्यामुळे त्यांच्यावर विश्वास ठेवू नये अशी जोरदार टीका केली. आता हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे की येत्या निवडणुकीत शेट्टी आणि ठाकरे नेमकी काय भूमिका घेणार आहेत ते. Lokmat डॉट कॉम साठी कोल्हापूरहून मी दुर्वा दळवी.